तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट महेश आणि आज आपण ऑटोमोबाईल क्षेत्रातील एका अशा मुद्द्यावरती बोलणार आहोत, त्या मुद्द्यावरती कोणीच बोलत नाही आणि आपले जे driver बांधव आहेत त्यांच्या लोक त्यांच्या बद्दल जे विचार करतात त्यावर देखील लोक कोणी बोलत नाहीत. तर आज आपल्यासोबत एक असेच आमचे मित्र आहेत, ते अर्टिगा ही कमर्शियल गाडी चालवतात. तर त्यांच्यासोबत आपण आज चर्चा करणार आहोत, त्यांना या क्षेत्रामध्ये कोणत्या कोणत्या अडचणींचा सामना करावा लागतो, त्यानंतर त्यांना कोणत्या कोणत्या प्रकारे कस्टमर्स कसे कसे हँडल करावे लागतात आणि काय काय त्यांच्यासोबत रोज किस्से होतात, ते देखील आपण आज त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. तर सर, तुमचं हार्दिक स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये.
धन्यवाद.
आणि तुम्हाला म्हणजे जे ह्या क्षेत्रात हे कमी लेखलं जातं, तर आपल्या जी गाडी तुम्ही जी घेता ती तुम्ही तेवढीच किंमत देऊन घेता ना, तुम्ही कमी किंमत देत नाही किंवा काय नाही.
हो
आणि तुम्ही शेवटी कस्टमरचा कॉल आल्याच्या नंतर तुम्ही तत्परतेने तिथे हजर होता, त्यांची काही इमर्जन्सी असेल तसेल.
हो,
आणि आणखीन एक असा मुद्दा येतो, आपण याला पूर्णपणे कस्टमरला सुद्धा याच्यात दोष देऊ शकत नाही, कारण की प्रत्येक माणूस तर सारखा नसतोच. पण बऱ्याचशा गाड्या मी पण बघितलेला आहे, तुम्हाला पण त्याची जाणीव असेलच का, बऱ्याचशा cab आहे ना थोड्याशा अशा आतमधून चांगल्या नसतात किंवा म्हणजे त्यांचा रखरखाव नीट केलेला नसतो, किंवा जो driver असतो ना त्याने कधी कधी म्हणजे असं होत तर नाही पण कधी कधी त्याचा स्वभाव असा उद्धट असतो किंवा अशा गोष्टी तर होतात. त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
बघा, म्हणायला गेलं तर पहिली गोष्ट म्हणजे अशी का गाडी क्लीन ठेवणं हे महत्त्वाचं असतं.
बरोबर,
कस्टमर हे आपलं एक लक्ष्मीप्रमाणे असतं, दैवत असतं.
दैवतच आहे कस्टमर. हां
कारण की जे आपण cab बुक करतो, एखादा कस्टमर त्यांनी एक टाइम दिलेला असतो, त्या टायमाच्या आधी एक 5-10 मिनिटं तिथं पिकअपला गेलं तर कस्टमरला पण काय वाटत नाही.
हां हां हां, बरोबर आहे.
आणि दुसरी म्हणायची गोष्ट अशी आहे का कस्टमर जेव्हा गाडीत बसतो तेव्हा आपली गाडी क्लीन पाहिजे.
हां, बरोबर.
कस्टमरला दुसऱ्या वेळेस आपली ती गाडी बुक करायच्या ऐवजी तुम्हाला ते स्वतः कॉल करून त्यांनी तुम्हाला बोलवलं पाहिजे.
हो, तुमची सर्व्हिस त्यांना आवडली पाहिजे.
पहिली गोष्ट म्हणजे आपण जेव्हा सर्व्हिस देतो ती सर्व्हिस ही एक नंबर तर म्हणू शकत नाही, पण त्यातून काही का होईना कस्टमरला त्या गोष्टीतून आनंद भेटला पाहिजे.
हां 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 हां, आनंद भेटला पाहिजे त्यांना.
ओके, त्या आपण जेव्हा गाडीत बसतो तेव्हा कस्टमरला एक त्याची सर्व्हिस म्हणा, काही त्याचं ते काय असेल ते गाडीतलं इम्प्रूव्हमेंट, काही क्लिनिंग, हे सगळं आवडलं पाहिजे.
हां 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 हां,
आणि अशा गोष्टीमध्ये तुम्हाला गाडी क्लीन ठेवणं, गाडी आपली असो दुसऱ्याची असो, गाडी आपण व्यवस्थित ठेवतो हेच समाधान आपल्या मनात असलं पाहिजे.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
आणि गाडी चालवणारा हा गाडी चालवण्याच्या आधी त्याच्यात ती गाडी एकदम मन लावून गाडी चालवलं तर ॲक्सिडेंटचे प्रमाण पण खूप कमी होतात.
हम्म, बरोबर बरोबर.
आणि गाडीचं हे 24 तास गाडी चालवायची म्हणजे गाडीचं आवड पाहिजे माणसाला.
हम्म, हां,
कुणीही बळच गाडी चालवतोय म्हणून चालू नका, कारण की ह्याच्यामुळे ॲक्सिडेंट पण होतात.
हम्म,
आणि गाडी चालवायचा मुद्दा झाला तर गाडी आधी प्रॉपर शिका आणि नंतर ह्या धंद्यात या.
हां,
जेव्हा गाडी चालवतो तेव्हा आजूबाजूला बघणं पण खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर
आजूबाजूला आपल्या आरशात लक्ष देणं, आज आपलं पुढे जे डिस्टन्स आहे ते ठेवणं.
बरोबर
काही लोक या गोष्टीला दुर्लक्ष करतात, ते आपल्या धुंदीत गाड्या चालवतात.
बरोबर.
त्या गोष्टींसाठी तर खूप महत्त्वाचं आहे की काही लोकांनी नियम पाळा, माझं म्हणणं तसं नाही आहे, पण ज्या गोष्टी तिथं दिलेल्या आहेत, त्या समोर दिलेल्या आहेत, त्या गोष्टीला तरी माणसानी तत्पर राहावं.
प्रॉपर नियम पाळले पाहिजेत लोकांनी. हा हा
त्या गोष्टीमध्ये तरी म्हणायला गेलं तरी साईन वगैरे दिलेत, बोर्ड दिलेत, तुम्हाला लिमिट दिलेलं असतं, लिमिट दिलं तरी लिमिट आज क्रॉस करतात.
म्हणजे साईन वगैरे दिलेले असतात तर त्यांच्याकडे लक्ष दिलेलं पाहिजे. स्पीड लिमिट लिमिट क्रॉस होतोय, नवले ब्रिजवर होतोय लिमिट क्रॉस रोज, त्यांनी लिमिट सेट करून दिले, त्याच्यावरती कितीतरी फाईन पडलेत, तरी सुद्धा लोक तिथे स्पीड कमी करत नाही.
आज आम्ही हो, आणि आज जे इंस्टाग्रामला व्हायरल होत आहे का लिमिट 30 ठेवलेलं आहे, 30 ठेवलेलं आहे, तर त्याचं कारण असं आहे का लोकांनी स्लो चालावं.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे,
ते 60 दिलेले त्याच्यात लोक चालत नाही.
बरोबर.
कंटेनरवाले आपण म्हणून प्रत्येक कंटेनरची चूक नसती, कारण की ज्याचे त्याचं आपण म्हणतोय का देवाचं आपल्या जेव्हा वेळ येते तेव्हा आपण हे करू शकतो, पण तसं काही नसतं, आपल्या हातात काही नसतं.
प्रत्येकाची नाही वेळ, हा बरोबर
आपण किती व्यवस्थित चाललं तरी मागून येणारा, पुढून येणारा, कुणी ब्रेक दाबतं, कोणी लेफ्ट साईडने दाबतं, राईट साईडने दाबतं, मागून येतो, ब्रेक लागत नाही, धडकतो. अशा गोष्टी खूप महत्वाच्या आहेत.
बरोबर. ते नवले बीचचं आहे ना जे स्ट्रक्चर आहे ना, ते स्ट्रक्चरच तसं आहे का तिथं स्लोप आहे ना, त्या स्लोपमुळे गाडी ना तुमची, तुम्ही जर इंजिन ब्रेकिंग जर चांगल्या प्रकारे जर केली, तुमचे ब्रेक सुद्धा तिथे बऱ्याचशा वेळेस काम नाही करत तिथे.
ह्याच्यावर एक म्हणायची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा घरातून सकाळी गाडी काढतो त्या गाडीला चेक करणं खूप महत्वाचं आहे.
हा, बरोबर.
गाडीमध्ये engine oil, brake oil, coolant ह्या गोष्टी बघणं खूप महत्वाचं आहे, कारण की टायर, हवा, गाडी काही कुठे काय प्रॉब्लेम आहे का गाडीत.
पूर्ण हा, टायरमध्ये हवा वगैरे सगळं. हम्म हम्म
आणि काही लोकांना त्या इंजिन त्याच्यामध्ये डॅशबोर्डमध्ये म्हणा, मीटरमध्ये काही इग्नेशन येतात, तेच काही माहीत नसतं, त्याच गाडी चालवतात, यावर महिना न महिना गाडी उभा ठेवतात, त्यांनी प्रॉब्लेम क्रिएट होता.
हम्म हम्म. हा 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 इंजिन लाईट वगैरे माहीतच नसतं. हा हा
मला म्हणायचं एवढं आहे का तुम्ही वेळोवेळी तुमचं सर्व्हिसिंग टाइम टू टाइम करा, गाडी कधीच तुम्हाला धोका देणार नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
आज ही गाडी आहे 4 वर्षाची गाडी आहे, पण ही कधीच काही प्रॉब्लेम देत नाही, कारण की ही 10,000 किलोमीटरला सर्व्हिसिंग होते. आणि ही योग्य वेळ सकाळी निघताना engine oil, brake oil, brake सगळं कुलंट बिलंट हे सगळं चेक होतं ह्या गाडीमध्ये.
योग्य वेळेवर. हम्म हम्म. बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे ही गाडी आज व्यवस्थित 4 वर्ष चाललेली आहे, आतापर्यंत ह्या गाडीला काही प्रॉब्लेम आलेला नाही.
हम्म हम्म.
ही इर्टिगा आहे, मी इर्टिगा चालवतो. मी आज म्हणायला गेलं तर 1-2-1.5 वर्षापासून गाडी.
तर सर, काही लोक म्हणत होते की cab मध्ये तुम्ही गाड्या घेऊ नका, कमर्शियल गाड्या पुण्यामध्ये जर तुम्हाला घ्यायच्या असल्या तर तुम्ही घेऊ नका. मी पण इंस्टाग्रामवरती बरेचसे व्हायरल व्हिडिओ झाले होते मध्ये मध्ये, ते बरेचसे व्हिडिओ बघितले होते, त्याच्या मागची तुम्ही सत्य परिस्थिती सांगता का आपल्या ऑडियन्सला नेमकं काय?
आता खरी सत्य परिस्थिती सांगायची गेली तर लोक म्हणतात का गाड्या घेऊ नका, गाडीमध्ये धंदा नाही राहिला.
हम्म, बरोबर. हम्म
ठीक आहे, ते त्यांचं महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांचं पण बरोबर आहे, कारण की गाड्या पण आज भरपूर झाल्या.
हम्म हम्म
पण हे कसं आहे का कस्टमरला आपण जसं हँडल करतो त्याच्यावर कस्टमरचे आपले म्हणजे काय हे होतं ते महत्त्वाचं आहे.
हम्म हम्म. हा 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 हा.
तुम्ही आज गाडी घेताय, तुम्ही मित्राला म्हणताय चला आपल्याला फिरायला जायचंय, CNG टाकतो, आणि तुम्ही धंदा सोडून त्याच्या मागं पळताय, ते हे खूप महत्त्वाचं आहे.
हम्म हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म
तुम्ही एक धंद्याला एक आपला व्यवसाय समजता, ओके, धंदा हा एक व्यवसाय असतो आपला, त्याच्यामध्ये तुम्ही प्रामाणिकपणा काम केले ना तर तुम्हाला कोणतंही फळ भेटतंच.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
तुम्ही आज 10 लाखाची गाडी घेताय, 14 लाखाची इर्टिगा घेताय, या अशा गाड्या घेताय, तर तुम्ही ते 3-4 वर्षाचं लोन करता, त्याच्यात तुम्ही ते डाऊन पेमेंट घेता, कुठून ना कुठून थोडीफार खसखस करून ते डाऊन पेमेंट काढता, ते ते सगळं तुम्ही मिटवा, सगळं फेडायला 4 वर्ष लागतात.
हम्म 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 हम्म. बरोबर बरोबर. हम्म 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 हम्म
त्या गोष्टीनंतर पण गाडी एकदा घेतली काय फिरायला जायचं, ह्या गोष्टी मॅटर करतात.
हम्म हम्म.
पण ते फिरायला जाणं मी म्हणतो वाईट नाहीये. तुम्ही तुमचा कामाचा काहीतरी वेळ काढा, त्यातून तुम्हाला वाटतंय का आता तुम्ही थोडंफार कमवलंय, त्याच्यानंतर तुम्ही फिरू शकता.
वाईट नाही. हम्म. कमवले. हा हा.
पण तुम्ही कामाचा आता सकाळी तुम्ही गाडी काढता, दुपारी फोन आला का तुम्ही मित्राकडे जाता, मध्ये धंदा सोडता, हा मी इकडे आलोय, स्टेशन पाशी आलोय, मला न्यायला ये, मी चहा प्यायला ये, हे करायला ये, तिथं तुम्ही 2-2 तास घालवता.
हम्म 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 हम्म.
तेवढ्या 2 तास, तास दीड तासामध्ये तुमचा भरपूर धंदा होतो. एक दोन ट्रिपमध्ये तो मध्ये होतात.
बरोबर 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 बरोबर.
आणि म्हणायला गेलं तरी काही लोक म्हणतात ओला उबेरला आता पहिल्यासारखा धंदा राहिला नाही.
हम्म हम्म हम्म.
माझा म्हणायचा मुद्दा एकच आहे का धंदा भरपूर आहे, तुम्ही प्रामाणिक कोणतंही काम करता प्रामाणिकपणे करा. माझं म्हणणं बाकी काही नाहीये.
प्रामाणिक.
तुम्ही एक कसं होतं, हे उबेर आहे ना, उबेर कधी कधी धंदा परवडतो, कधी कधी नाही परवडतो, ते महत्त्वाचं आहे. पण ह्याचं कसं आहे, किलोमीटरवर पण भरपूर असतं. काही आता काही जण म्हणतात की किलोमीटर हे 10 रुपयांनी देतात, 9 रुपयांनी देतात, 11 रुपयांनी देतात.
हम्म हम्म
ठीक आहे ना, एकदा तुमचं आणि जसं हे धंदा आहे, धंद्यामध्ये चढ उतार हा असतोच, त्याशिवाय आपल्याला धंदा नाहीये.
हम्म हम्म. चढ उतारता असतो धंदा धंदा हा.
एखाद्या वेळेस तुमचा धंदा कमी होईल, 1000 रुपये होईल, एखाद्या वेळेस तुमचं 500 रुपये होईल.
बरोबर बरोबर. हम्म हम्म.
500 रुपये तर होत नाहीये, पण एखाद्या 1,500 शिवाय खाली धंदा होत नाहीये.
नाही नाही.
तुम्ही पळा, प्रामाणिकपणे काम करा, सगळं तुमचं व्यवस्थित होणार.
प्रामाणिकपणे. म्हणजे फक्त तुम्ही सातत्य ठेवलं नाही कामात तर त्याच्यात तुम्हाला पैसा भेटू शकतो. आणि सातत्य जर ठेवलं नाही, तुम्ही गाडी घेतली आता मग तुमच्याकडे गाडी आली, तुम्ही लोन केलं, गाडी आल्याच्या नंतर प्रत्येक माणसाला आता मिडल क्लास माणसाला त्याच्याकडनं फोर व्हीलर आल्याच्या नंतर त्याला वाटतंच फिरायला जावं किंवा त्याला वाटतं मी काहीतरी करावं.
हा हा हो
आणि एवढ्या आपल्याला धावपळीची सवय नसती कसं नवीन गाडी घेतल्याच्या नंतर.
हो हो.
त्याच्यामुळं काय होतं, काही एक महिना धंदा केल्याच्या नंतर बऱ्याचशा जणांना थोडासा कंटाळा येऊन जातो त्या कामामध्ये जास्त सातत्य असल्यामुळे. पण ज्यांनी या गाडीच्या धंद्यात, या कमर्शियल व्हेकलच्या याच्यात, ओला उबेरमध्ये किंवा या जे ट्रिप वगैरे चालतात याच्यामध्ये ज्यांनी कन्सिस्टन्सी ठेवली त्याचा म्हणजे धंदा चांगला चाललेला आहे आतापर्यंत. तरी असे बरेचसे उदाहरणं आहेत की त्यांनी ज्यांनी धंदा कंटिन्यू केला त्यांचा धंदा चांगला चाललेला आहे. तर याच्याबद्दल तुमचं कसं काय मत आहे?
हे बघा, तुम्हाला मगाशीच मी सांगितलं, तुम्ही जे काम करताय ते खूप महत्वाचं आहे.
बरोबर.
कोणतंही काम छोटं नसतं, हे तुम्हाला माहिती आहे.
नाही छोटं, हां छोटं.
धंदा हा आपला घर चालवतो, घर म्हणजे आपली ओळख निर्माण करतो.
हां.
पहिली गोष्ट म्हणजे कोणताही छोटा धंदा असो किंवा तो 10 रुपयांनी का चालू आहे ना, आज तो लाखापर्यंत जर गेला ना, हा कमी नसतो.
बरोबर बरोबर. हम्म. बरोबर बरोबर. बरोबर.
आणि कोणत्या धंद्याला कमी समजायचं नाही.
नाही.
माझं म्हणायचा प्रश्न असा आहे का तुम्ही काम करा, फिरा, सगळं करा.
हम्म हम्म हम्म
तुम्हाला फिरायला नाही म्हणत नाहीये मी, तसं काही विषय नाहीये. पण माझं म्हणणं आहे काय, काम कामाच्या वेळेवर झालं पाहिजे, फिरणं फिरण्याच्या वेळेवर झालं पाहिजे.
हम्म. बरोबर. फिरण्याच्या वेळ.
एक आपलं ते एक आता आपण तरुण पिढी आहे तर आपण फिरलं पण पाहिजे त्या गोष्टीमध्ये.
100%, 100%.
आणि हे बघा मित्रांनो, कसं आहे, महेश दादा, की आपला जे व्यवसाय आहे हा CNG जाळून म्हणा का हे मित्रांमध्ये म्हणा, हे असं करण्यात वेळ नसतो.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
तुम्ही स्टार्टिंगला तुम्ही म्हणता का तुम्हाला झोप येणं, तुम्हाला कंटाळा येणं, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे गाडीमध्ये.
हां हां. बरोबर बरोबर.
आणि धंदा म्हणजे हा असा आहे का हा याच्यामध्ये मन रमणं खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे.
तुम्ही जी काम करताय, आता तुम्ही समजा सकाळी 8ला गाडी काढताय धंद्याला किंवा 5ला काढताय सकाळी पहाटे, तर तुम्ही एक ठराविक वेळेपर्यंत चालवा, पीक आवर्समध्ये गाडी चालवा आणि त्याच्यानंतर तुम्ही थोडा आराम करा.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
परत संध्याकाळी 4 नंतर काढा, पीक आवर्समध्ये काम करा.
आराम, हा.
तुम्ही वेळेत घरी जावा आणि वेळेत झोपा, वेळेवर जेवण करा.
वेळ. बरोबर.
ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. आणि तुम्ही समजा तुम्हाला सवय नाही आहे काही दिवस, तुम्ही काही दिवस डेला गाडी चालवा, 2-3 दिवसमध्ये नाईटला गाडी चालवा.
हम्म, हम्म. हां हां. हम्म, हम्म.
हे तुमचं काय होतं, रुटीन बसतं.
रुटीन होतं.
रुटीन बसलं ना माणसाला तर त्या गोष्टीला काही माणसाला प्रश्न राहत नाही. मग नंतर काय तुमच्या गोष्टी त्या क्लिअर राहतात.
बरोबर. एकदा माणूस सेटल झाला का मग त्याला पण चांगलं वाटतं, कारण की त्याच्याकडे पैसे पण यायला लागतात आणि मग त्याला मग ते त्या धंद्यात रुची पण वाढते नंतर नंतर, असं होतं.
हो.
आणि माझं असं म्हणणं आहे, जे जे पण ज्यांनी नवीन नवीन गाड्या घेतल्या, असं मला पर्सनली वाटतं की त्यांनी त्यांचं महिन्याचं टार्गेट आहे ना ठरवून घेतलं पाहिजे. आता माझं महिन्याचं एवढ्या एवढ्या पैशाचं टार्गेट मी ठरवलंय, तर माझं ते टार्गेट जर पूर्ण झालं तर मी गोव्याला फिरायला जाणार.
हो.
ते टार्गेट पूर्ण झाल्याच्या नंतरच जाणार मी. जर झालं नाही तर मी पुढच्या महिन्यात जरी झालं नाही तरी पण मी जाणार.
हे ओके.
अशी एक गोष्ट आहे.
आता ह्याच्यात म्हणायचं कसं आहे माहिती आहे का, तुम्ही डेलीला जर तुम्ही 3-4 हजार रुपये जर कमवत असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही एक CNGचा खर्च जाऊन, तुमचं एक हप्ता जाऊन, ह्या गोष्टी तुम्ही क्लिअर करून तुमचा घरखर्च काढून काहीतरी सेव्हिंग मागं ठेवली पाहिजे, हे माझं म्हणायचं अर्थ आहे.
हां हां. बरोबर. हां. बरोबर बरोबर. हां हां.
आणि त्याच्यानंतर तुम्ही सगळं महिन्याचं टार्गेट पूर्ण करताय, तुमचा हप्ता साईडला काढताय, तुमचं घर खर्च साईडला काढताय, त्याच्यानंतर तुम्ही फिरू शकता.
बरोबर बरोबर. हां. बरोबर.
माझं म्हणणं असं नाही आहे का तुम्ही फिरू नका, फिरा.
100. हां
तुम्हाला काही म्हणजे असं कुणी काही तुमचा, आणि त्यात कसं असतं, स्वतःचा व्यवसाय असतो, त्यात तुम्ही कधी सेल्फ मारला तेव्हा तुमचा धंदा आहे तो.
हां हां. कधी कधी पण तुम्ही
तुम्ही काय कुणी उठून मला नको ह्यानी मला आज हे केलंय, आणि कुणाच्या हाताखाली काम करण्यासारखं हे काम नाहीये.
हां, बरोबर बरोबर.
आणि हे खूप म्हणजे चांगलं काम आहे, ह्याला कुणी वाईट बोलू नका, माझं असं म्हणणं आहे.
नाही नाही, बरोबर आहे. नाही, वाईट कामच नाही. तुम्ही लोकांची सेवा करताय, तुम्ही सर्व्हिस प्रोव्हाइड करताय. आता तुम्ही मोठ्या मोठ्या IT कंपन्या बघता, त्या सुद्धा सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतात आणि तुम्ही देखील सर्व्हिस प्रोव्हाइड करता.
हो,
फक्त तुम्ही इंडिव्हिज्युअली एकाच जणाला सर्व्हिस तुम्ही छोट्या स्केलवरती प्रोव्हाइड करता, असा विषय आहे. त्याच्यामुळे ते तसं सर्व विषय होतो. आणि हे जे नाव बनतं ना, आता तुमची एखादी तुमची ट्रॅव्हलची कंपनी वगैरे काढली, त्याच्यात तुमच्या 10-15 हजार गाड्या झाल्या तर तुम्हाला कोणीच काय बोलणार नाही, असा विषय आहे.
येस,
तुमची जर एक गाडी असली तर तुम्हाला बरेचसे लोक नाव ठेवायला येणार. जर तुमच्या 10-15 गाड्या असल्या तर तुम्हाला कोणी शब्द सुद्धा बोलणार नाही, असा एक विषय आहे.
हो. आता मी जे काम करतो शर्वरी ट्रॅव्हल्समध्ये मी काम करतो.
बरोबर.
शर्वरी ट्रॅव्हल्सचं बोलायला गेलं तर एक मस्त ट्रॅव्हल्स एजन्सी आहे ती पण एक.
हां हां
म्हणजे टायमात वेळेवर पिकअप करणं, टायमात ड्रॉप करणं, दिल्या त्या टायमात आपण वेळेवर हजर असणं, हे कस्टमरला एक गॅरंटी असते.
हां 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 हां. गॅरंटी. हां हां हां.
आणि हे कस्टमर हे जे आहे ना ते शर्वरी ट्रॅव्हल्स 10-10 वर्ष वर्ष 15-15 20-20 वर्षापासून सरांचं ते आहे.
हम्म, हम्म. बरोबर. हां. हम्म, हम्म.
हां, त्यांच्याकडे भरपूर गाड्या आहेत, विश्वास आहे.
म्हणजे लोकांना त्यांच्यावरती विश्वास बसलाय.
एक गाडी चालवा, व्यवस्थित गाडी आणि मेन धूम्रपान म्हणा, दारू म्हणा, ह्या गोष्टी पिऊन गाडीवर बसू नका, कारण ही लक्ष्मी असते आपली.
हां हां नाही नाही,
हिच्यासोबत तुम्ही काही खेळवाड केली ना तर ही तुम्हाला ठेवत नाही, ही ती तुमचा कायमचा गेम करून टाकल.
100%.
ही अशी त्यांची गाडीची एक हे असते.
बरोबर बरोबर. तर अशा प्रकारे आपण आपल्या जे सबस्क्रायबर आहेत त्यांना एकदम उत्तम पद्धतीने माहिती दिली आहे.
हो हो,
तरी देखील आपल्या चॅनलवरती आपण एवढं क्वालिटी कंटेंट अपलोड करतोय, इतकी मेहनत घेतोय आपण एडिटिंगमध्ये, जिथे जातोय शूटला तिथे सर्व कॅमेरा अँगल वगैरे सेट करायचं, तरी देखील आपल्या चॅनलला बरेचसे लोक सबस्क्राईब करत नाहीयेत.
बरोबर आहे.
आणि त्याच्यानंतर आपण आपली जशी भाषा, आपली गावरान भाषा वगैरे आपल्याला जेवढं माहिती आहे तेवढं बोलतोय आपण.
नाही, असू द्या ना, माझं म्हणायचं तात्पर्य काय आहे, गावरान भाषेवर हे मुद्दा नाहीये, आपण बोलतो काय ते महत्वाचं आहे लोकांना.
बरोबर बरोबर बरोबर
हो, ते समजलं ना तर ते खूप महत्वाचं आहे.
बरोबर.